नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील सर्वात प्रथम असं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघण्यासाठी भिवंडीला. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत, जेवढा काय होईल तेवढं सगळं शूट करायचा प्रयत्न करेन. बाईक घेतली आम्ही, बाईकवर चाललो मी आणि माझा एक फ्रेंड आहे, आम्ही दोघं चाललो आहे बाईकवरती. मग चला भेटूया पुढे आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत तसेच भिवंडीमध्ये. बाय. बघू शकतो आम्ही आता नाश्ता करायला थांबलो आहे वडापाव खायसाठी आणि मी एक बघू शकतो स्टिंग पण घेतली आहे, कारण की भरपूर उन्हाचा हे आहे, जास्त ऊन आहे. आता 18 किलोमीटर बाकी आहे आम्हाला अजून पण. आता आम्ही सावध नाक्याला पोचलो आहे. जेवढं काही शूट होईल तेवढं तुम्हाला प्रयत्न करेन दाखवायचे मी. चला भेटूया पुन्हा पुढे मग. चालू. फायनली पोचले. बघू शकता आता या कमानीच्या इथं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कमानीच्या इथे मंदिराच्या. आता आम्ही चाललोय पुढे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या इथं. गाईज, तुम्ही येताना फोर व्हीलरचं लोकेशन टाकून या. आम्ही बाईकचं लोकेशन टाकून आल्याच्यामुळे आम्ही खूप गावागावातनं फिरून फिरून आलोय, भरपूर वेळ लागला आम्हाला. तर तुम्हाला यायचं असेल तर डायरेक्ट फोर व्हीलरचं लोकेशन टाकूनच या, तुमच्याकडे बाईक असेल तर. बघू शकता इथं पोलिसांचा फुल बंदोबस्त आहे. बघा जो कसा बंदोबस्त आहे पोलिसांचा. बघू शकता खूप लांब लांब असे शिवभक्त येतात आपल्या मंदिराला भेट घेण्यासाठी. आणि विशेष आज शिवजयंती असल्याच्या कारणाने भरपूर असे पब्लिक येतात. पोलीस बंदोबस्त खूप काटेकोर आहे. बघू शकता पुढे पण आपला बंदोबस्त पोलीस आहे. गावात बंद होतं. बघू शकता आपण फायनली आलो आहे मंदिराजवळ आणि इथं बघू पोलिसांचा खूप चोख बंदोबस्त आहे. पब्लिक पण भरपूर आहे. इथं पार्किंग लॉट आहे.
या सर्वच मान्यवरांचं शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्याच्या वतीने शब्दसुमनांनी सहर्ष स्वागत करण्यात.
सुद्धा खूप मोठं असं आयोजन केलं आहे.
दयानंदजी चोरगे साहेब, आपण आमच्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
खऱ्या अर्थाने आजचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला अर्थातच शक्तिपीठाला दयानंद चोरगे साहेबांच्या वतीने तब्बल 1 लाख रुपयांची देणगी प्राप्त झालेली आहे.
या दानवीरा खरं तर त्यांचा सन्मान करतील एक सेवक आहे आणि शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचा सन्मान.
जेवण पण आहे लाल बघ. जाऊ जेवण मग काय.
नक्कीच ताई, त्यांचे सुपुत्र वीरेन चोरगे यांनी तब्बल या मंदिरासाठी अगदी 2 दिवसापूर्वीच 1 लाख रुपयांची देणगी दिलेली आहे. चोरगे साहेब, नक्कीच आम्ही तुमचे ऋणी आहोत, आपला आभार व्यक्त करतोय आणि आपला सत्कार करतील सन्माननीय अध्यक्ष.
जेवण पण आहे.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी.
लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्याच्या वतीने अतिशय भव्य दिव्य आणि उल्लेखनीय कामगिरी करत हे शिवछत्रपती शिवाजी मंदिर या ठिकाणी उभारलं. कल्पना आणि त्यातून त्या गोष्टीला सत्यात उतरवूया.
हो, तिथं खूप क्राऊड आहे.
आजचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री.
हा दादा, मी इथं मापोलीला आलो.
बघू शकता, खूप सुंदर असं. काय काय राहायचं का? आले फायनल असतील तिथे बघ.
परत इकडनं परत तो गोल फिरणार.
राहायचं का लाईन? चल मग.
एवढा आलोय एवढा गाव.
बघू शकता, खूप सुंदर असं. काय काय राहायचं का? आले फायनल असतील तिथे बघ.
परत इकडनं परत तो गोल फिरणार.
राहायचं का लाईन? चल मग.
एवढा आलोय एवढा गाव.
बघू शकता, दर्शनाच्या लाईनीमध्ये थांबलो आम्ही आता.
एक मिनिट हा दादा.
सिंगल लाईन करा, सिंगल लाईन. दर्शन व्यवस्थित होत नाही, सिंगल लाईन करा.
दर्शन झाल्याने आम्ही जेवणासाठी लाईन लावली आहे. बघू शकता, जेवणाची पण सोय केली आहे त्या मंदिराच्या ट्रस्टनी. जेवून घेतो कारण की खूप ऊन आहे. सर जेवतो आधी, नंतर मी शूट करतो. तर असं महाप्रसाद आहे, सगळे जेवायला बसले. खूप सुंदरसं जेवण होतं. जेवण झालं आता जस्ट, हात वगैरे धुतले आणि आता निघालो घरी जायसाठी. चला भेटू, बाय.